Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी जवळा मंडळातील गवना शेतशिवारात नाल्याच्या पुरामुळे सोयाबीन पिकाचे नुकसान. आर्णी तालुक्यातील जवळा मंडळातील गवना शेतशिवारात आलेल्या नाल्याच्या पुरामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पवन प्रेमदास पवार यांच्या शेताला लागून असलेल्या नाल्याला गेल्या काही दिवसाच्या पावसामुळे मोठा पूर आला. या पुराच्या पाण्याने शेतातील उभे असलेले सोयाबीन पीक पूर्णपणे खरडून गेले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की दरवर्षी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होत असून नाल्याचे खोलीकरण व रुंदीकरण केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. त्यामुळे तात्काळ महसूल विभागाने घटनास्थळी पाहणी करून पंचनामा करावा, तसेच नुकसानीचा अहवाल तयार करून महाराष्ट्र शासनाकडून योग्य ती नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांनीही यावर त्वरित उपाययोजना करण्याचे आवाहन प्रशासनाला केले असून भविष्यातील नुकसानीपासून बचावासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.